आहे. मी श्री सिद्धिविनायक एंटरप्राइजेसचा मालक आहे. सध्या आपण जे आहे ते स्मिता हास्य व्यापारी पेठमध्ये आहात आणि हे दादरमध्ये डिसेबा हायस्कूल ग्राउंडमध्ये भरलेलं आहे. आता आपण काही प्रोडक्ट बघूया ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात चांगले चांगले प्रोडक्ट आहेत म्हणजे तुम्हाला कुठेही अवेलेबल नाही. हा पेस्ट सेवर हँगर आहे. आपण आपल्या कपाटामध्ये अनेक कपडे असे लावतो, 10 ते 20 कपडे लावले तर कपाटाचा रॉड भरतो. कपडे हँगरमध्ये लावा, खाली सोडून द्या, एवढी जागा वाचेल. वाचत लगेच 50 कपडे लावता येतात. हे आपल्याला 250 रुपयाचं पॅकेट येतं. एका पॅकेटात तुम्हाला असे 2 पीस येतात. प्युअर स्टँडर्ड स्टील आहे, त्यामुळे खराब होत नाही. आपला दुसरा प्रोडक्ट आहे ते म्हणजे आपल्याला निरंजन कडी. आपण काय करायचं, समयाच्या वात्या असतात ना, ते गळतात, तेलकट होतात. तर आपण ही जी समई आहे ही अशा रीतीने आपण ह्याला हे करणार आहोत, लावणार आहोत आणि याला अटॅच करणार आहोत. त्यामुळे समई आतमध्ये जळत राहते. आपल्याला 10 तास ते 12 तास आपल्याला समई येतात, समईचं तेल बाहेर येत नाही. तसंच हे निरंजन कडी आहे. निरंजनमध्ये काय होतं की आतमध्ये ठेवल्याने तुम्हाला 10 तास 12 तास तुम्हाला निरंजन चालतात. हे तांब्या पितेच आहे, त्यामुळे खराब होत नाही. त्याला आपल्याला पहिलं जे आहे ते आपल्याला निरंजन कडी, त्याच्या अशा टाईपमधून त्याचा वापर आहे आणि कोणत्याही दिव्याला लावता येतं तुम्हाला. ही समईकडे आहे. आता आपण बघणार आहोत ती म्हणजे कलश कडी. बरेच जण कलश कसं सजवायचा, तर कलशावरती याला फक्त असं अटॅच करा. हे अशा टाईपमध्ये आहे. त्याच्यामध्ये आपण अटॅच केल्यानंतर असं रीतीने काही टांगता येतं तुम्हाला. हे जे आहे ते आपल्याला लॅपटॉप स्टँड आहे, म्हणजे मोबाईल्स वगैरे ठेवायला, मोबाईल किंवा टॅब. हे 360 डिग्री असतं, त्यामुळे फिरतो असं. आपल्याला पाहिजे असेल तसं ॲडजस्ट करू शकतो. हे मोबाईल स्टँड आहे. आता आपण जाणार आहोत ते म्हणजे रांगोळी. सगळ्यात खतरनाक गोष्ट जी असते ती रांगोळी. तर आता आपल्याला काय करायचं आहे की ही रांगोळी आहे डब्यामध्ये ठेवलेली आहे, डबा स्थिर करायचा आणि फक्त स्टॅम्पिंग करायचं. झटक्यापात स्टॅम्प येतात, पटापट पटापट स्टॅम्पिंग मारू शकता तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळी डिझाईन पाहिजे असेल तर डबाई पण स्थिर करायची, वाकडी तिकडी करत बसायचं नाही. फक्त स्टॅम्पिंग केलं तर तुम्हाला हव्यात अशा रांगोळ्या काढता येतात, झटकेपट रांगोळ्या. हे 150चा सेट येतो, त्याच्यामध्ये 6 डिझाईन्स आहेत. तुम्हाला अशा प्रकारचे 6 डिझाईन दिलेले आहेत. त्यानंतर हा जो आयटम्स आहे त्याला दरवाजाच्या पाठी लावायला यूज करता येतं. हा हँगर्स आहे असा, हा कुठेही अडकवता येतो असा. दरवाजाच्या पाठी लावला ना तर भिंतीवरती किंवा तुम्हाला रेग्युलर तुमच्या फळीवरती तुम्ही ह्याला हँग करू शकता. ही लहान साईज आहे, त्याच्यामध्ये मोठी साईज पण अवेलेबल आहे. हे बघा, ही मोठी साईज आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे आपल्याला टेबल आहे. आता टेबल हे मल्टीपर्पज आहे, त्यामुळे तुम्हाला टेबलाचा जो डेमॉन्स्ट्रेशन आहे तो थोडासा वेळाप्रमाणे तुम्ही यूज करू शकता. त्याच्यामध्ये हा जो सिस्टम दिलेला आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये बघा इकडे स्टेप बाय स्टेप तुम्हाला फोल्डिंग दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कडी दिलेली आहे. ही कडीला तुम्ही असं फोल्डिंग करता येते. पहिला अटॅचमेंट नंतर टेबल्स, त्याच्यानंतर पूर्ण हायटेड यूज करता येतं. आपल्याला जेवढा पाहिजे असेल तेवढी हाईट यूज करता येते. त्याच्यामध्ये आपल्याला फुल साईज दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला सगळ्यात मोठं म्हणजे टेबल खुर्चीवरती घेऊन बसण्यासाठी यूज करता येईल. हे फोल्डिंग आहे, त्यामुळे स्टेप बाय स्टेप फोल्ड पण करता येतं.
आमच्याकडे नवरात्रीसाठी 450 ते 550च्या रेंजमध्ये असे स्वस्त दरात क्वांटिटी डझनच्या हिशोबाने मिळतील. तसेच आमच्याकडे पाऊच आहे, स्लिंग बॅग्स आहेत, 300च्या 500 रेंजमध्ये स्लिंग बॅग्स आहेत. तसेच organiser, sari cover, blouse cover, shirt cover, pant cover आहेत. त्याच्यात ऑफिशियल बॅग्स आहेत 1500च्या रेंजपर्यंत. तसंच ट्रॅव्हल बॅग आहेत. ही व्हील फोल्डेबल व्हील काढू शकता, लावू शकता. याची किंमत आहे 1200. ही दुसरी डबल डेकर आहे. ओल्या कपड्यासाठी सेपरेट सेक्शन दिलेलं आहे आणि याची किंमत आहे 750 रुपये.
नमस्कार, आपण मधुमक्षिका पालन हा व्यवसाय करतो. आपल्याकडे चार व्हरायटीमध्ये मध आहे. नॉर्मल हनी आहे, ॲजवाईनचा आहे, तुळशीचा आहे आणि कडुलिंब जांभळाचा आहे. म्हणजे आपण मधमाशा मधमाशा पेढ्या आहेत आपल्याकडे. मधमाशा पेढ्या त्या त्या एरियामध्ये ठेवून त्या त्या फुलापासून मध काढतो. अजवाईन डायजेशन, ॲसिडिटी, फॅट लॉस, पोटाच्या विकारासाठी चांगला असतो. तुलसी सर्दी, खोकला, कफसाठी चांगला असतो. कडुलिंब जांभूळ शुगर डायबिटीससाठी चांगला असतो. म्हणजे मधमाशा पेढ्या त्या त्या एरियामध्ये ठेवून आपण काढतो. एकदम नॅचरल आणि प्युअर आणि गॅरंटेड आहे. आणि आपण वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवून काढलेलं आहे. यावरती माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर बाहेर कुरिअर तुम्हाला भेटून जाईल. कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये लातूर असेल, मुंबईमध्ये, ऑल महाराष्ट्रामध्ये कुठेही होम डिलिव्हरी भेटून जाईल. एकदम गॅरंटेड आहे आणि ओरिजिनल आहे. धन्यवाद.
हॅलो, चटई कम बेड आपल्याकडे मिळेल. चटई कम बेड, गवताच्या चटई गादीसारख्या मिळतात आपल्याकडे. दोन्ही बाजूने आपल्याला वापरता येतात. वॉशेबल आहे. हे बघा, हे पाठीमागून पण आपल्याला वापरता येते आणि पुढच्या बाजूने पण वापरता येते. आणि त्याला फोल्ड केल्याच्या नंतर एवढ्या छोट्या फोल्ड होतात, लहान फोल्ड होतात. वॉशेबल आहे. 3x6, 4x6, 5x6 अशा साईज मिळते. साध्या पाहिजे, साध्या गवताच्या येतात बघा या अशा. आपण प्लास्टिकच्या वापरतो, या गवताच्या येणार, छोट्या गवताच्या चटई. त्या आपण 3x6, 4x6 असे येणार. अशा प्रकारे आपल्याला खाली झोपण्यासाठी त्याचा उपयोग होतो. वॉशेबल येणार आहे. नॅचरल गवताच्या चटई आणि बेड. छोटे छोटे आसन आहेत, बॅग आहेत, पर्सेस आहेत. वेगवेगळ्या प्रत्येकाची प्राईज आहे. तामिळनाडून येतात यामध्ये, मॅन्युफॅक्चर तामिळनाडू.
आलो आहे. मालवणी सगळे प्रोडक्ट आमच्याकडे आहे. मालवणी मसाला, मालवणी गरम मसाला, गोडा मसाला, मच्छी मसाला, गोडा, परत त्याला चटणी आहे, लसूण चटणी, तिळाची चटणी आहे, हळद आहे, गावठी हळद. परत आपले गाव मालवणी खाजा आहे बघा, मालवणी स्पेशल खाजा, हे मालवणी खाजा, हे लाडू आहेत, गुळाचे लाडू, हे शेवेचे लाडू आहेत, हे शेंगदाण्याचे लाडू आहेत आणि हे पोह्याचे
चटणी मॅडम, प्युअर आणि बघा, टेस्ट करा.
ही अशी पुरी आहे.
लाडू पण आहेत. हे वेगळे वेगळे आहेत, हे कुठे भेटत नाही इकडे मुंबईमध्ये.
रवा रवा पुरी आपण पाणीपुरीला वापरतो.
पोह्याचे लाडू परत हे उकडे तांदूळ आहेत, हे खाजे आहेत, परत घावना पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, नाचणी पीठ आहे, वड्याचं पीठ आहे. हां, ते ह्याचं पण आहे. हां हां, वाल आहेत. हा घ्या. हे आहेत, लाल चवळी आहे, ही लाल चवळी. हातसडीचे तांदूळ आहेत बघा, हे हातसडी तांदूळ, कोकमा आहेत, मटकी आहे, मूग आहे, कुळीत आहेत, लाल भाताचे पोहे पण आहे. हा लाल भाताचे पोहे, हातसडीचे तांदूळ आहेत, गहू कुरडई, तांदूळ कुरडई, पोह्याचे पापड आहेत. परत हे फणसाचे गरे आहेत बघा, फणसाचे गरे हे भरपूर चालतात, भरपूर लोक घेऊन जातात, तळलेले असतात ते. गावठी मध आहे, लोणचं आहे, आंब्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं, मिक्स लोणचं. परत तिकडे हे आहे, सरबत आहे, आगळ आहे, कोकम सरबत, आगळ, गाव परत कैरीचं पण आहे, लेमन जंजीर आहे, जांभळाचा ज्यूस आहे, काजू सरबत आहे, परत केशर वेलची आहे, पाचक रस आहे, परत खोबरावडी आहे, गुळवडी आहे आणि ह्याचं पण आहे, ह्याचं काजू चॉकलेट आहे, काजू चॉकलेट. मालवणीचं आंबावडी आहे, आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे, जांभळाची पोळी, भरलेल्या मिरच्या आहेत, ताकातल्या मिरच्या आहेत. मालवणी असं भरपूर प्रोडक्ट आहेत मालवणी. परत
मल्टीग्रेनमध्ये पाहिजे, मल्टीग्रेन पण आहे. मल्टीग्रेनचं टेस्टिंग होतं आहे. ते बाजरा पापड आहे, ते मल्टीग्रेन आहे. त्यांच्यामध्ये ज्वारी, बाजरा, वीट, कॉर्न, राईस, नाचणी आहे. ते पण सेम प्राईस आहे, 250 रुपयामध्ये. पावकले पण भेटेल तुम्हाला, कोणते पाहिजे पावकले भेटेल. हे लसूणमध्ये नाही भेटेल, असं सगळे भेटेल. हे 400 ग्रामचं क्वांटिटी सेपरेट पापड आहे. मोठे पापड आहे म्हणून मला हे मागेल. हे लहान पापडमध्ये कोणते पाहिजे तेवढा पावकले भेटेल.
हे डाळवाले.
डाळवाल्याचं पावकले गावाला 125ला पडा, 250 रुपये. मूग दाल का पापड.
पान मुखवास, कलकत्ता पान है, जयपुरी केसर पान है, बनारसी मगही पान है, चिकन मीठा पान है। 1 ईयर रख के भी खाओ आराम से, ख़राब नहीं होता। आंवले में चाहिए, आंवले में भी हनी आंवला, मसाला आंवला, स्वीट आंवला, स्टोन चॉकलेट है, स्पाइसी मैंगो, बेरी, तीखा खट्टा। ये जीरा मैंगो, बड़ी सौंफ में लखनवी सौंफ है, ये स्वीट सौंफ। 1 ईयर रख के भी खाओ, ख़राब नहीं होता, बहुत अच्छी आइटम है। इमली का है, इधर मुखवास, बड़ी सौंफ, चूरन गोली है, ड्राई फ्रूट मिक्स है, all fruit mix, apple, pineapple, orange, सारे फ्रूट है हमारे पास। और मुखवास का आइटम है, डाइजेस्टिव चूरन है। और
बोलिए सर.
सब करोगे कैमरा नीचे हमारे तरफ करो, बाद में हमारे तरफ करो.
हाँ. हाँ हाँ हाँ.
अभी चालू नहीं किए हो ना?
हाँ, चालू सर.
हाँ? एक साइड से बना
हम्म, हम्म,
ये बड़ी सौंफ मिक्स मुखवास, ये fruit jelly, all fruit mix, apple, pineapple, orange, सारे फ्रूट है, नेचुरल जेली है.
हम्म,
तुरंत गोली है, 200 का पाव है. ये मसाला आमला, गुड़ जीरा आमला, जागरी में बनाया है. देखो टेस्टी एंड डाइजेस्टिव है दोनों. 200 का पाव हो गया, सेम प्राइस. पाव किलो ले जाओ, 100 में कितना आएगा? पान मुखवास दिखाओ, वो अच्छा है पान
थोड़ा सा एकदम थोड़ा सा देखो.
आंवला जिंजर भी है, गले के लिए अच्छा है, सर्दी खांसी कफ कोल्ड डाइजेशन. ये मैंगो का है, tasty and digestive, mango slice,
छोटासा
tasty and digestive. ये भी सेम प्राइस है, 200 का पाव. पान में लीजिए, बड़ी सौंफ में,
इसमें और
बड़ी सौंफ में मिक्सर मसाला, ये फ्रूट जेली है.
ये क्या है?
और
तो क्या ये साड़ी है?
हाँ, ये सब साड़ी.
सब साड़ी है. इथे साड्याचे विविध प्रकारच्या साड्या आहेत. ये क्या बोलते हैं साड़ी को ये?
ये सब कलकत्ता का साड़ी आएगा, कॉटन में आएगा, सिल्क में आएगा, मूंगा सिल्क में आएगा, कांथा में आएगा, नीले में आएगा, जामदानी में आएगा.
ते सर्व बेडशीट आहेत, त्यामध्ये सर्व विविध प्रकारच्या व्हरायटी याच्यामध्ये दिसत आहेत आपल्याला आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या बेडशीट आपण इथे दाखवत आहोत. जयपूर बेडशीट आहे हे.
आमचं टी शर्टचं शॉप आहे. टी शर्ट्स आणि नो स्लीव शर्ट्स वगैरे हे सगळे आहे. हे लेडीजचे लॉंग टी शर्ट्स आहे ना, हे 500ला एक, 900ला दोन. याच्यामध्ये व्हरायटी आहे. असे हे वेगवेगळे प्रिंट येणार. 500ला एक, 900ला दोन. वेगवेगळे कलर येणार. हे लेडीजचे शॉर्ट टी शर्ट्स आहेत. हे 300ला एक, 500ला दोन.
बोला सर, नाशिक चिवडा आहे, चकली आहे, भाकरवडी आहे, देश का
300ला एक, 500ला दोन. जिम लहान मुलांचे पण टी शर्ट्स आहेत. हे बाहेर तुम्ही घ्यायला गेलात 400 रुपयाला आहे, आमच्याकडे 200 रुपयाला आहे.
देशी गाईचं आहे, खिलारी गाईचं आहे.
A2चं आहे ते. जे रानामध्ये चरते ना त्या गाईचं दूध.
जेंट्सचे शर्ट्स आहेत. हे शर्ट्स घ्यायला गेलं तर बाहेर 700-800ला आहे, माझ्याकडे 400ला आहे, 700ला भेटेल.
हे ना हे 350ला पाव किलो आहे.
असे जेंट्सचे कुर्ते पण आहेत, हे 600 रुपयाला भेटणार तुम्हाला.
अर्धा किलो घेतलं 700ला आहे, 1 किलो घेतलं 1350.
बाहेर तुम्हाला 1000 रुपयाला पडेल, माझ्याकडे 600 रुपये. लेडीजचे पॅन्ट्स आहेत, लेडीजचे फॉर्मल पॅन्ट्स आहेत, असे लेडीजचे टॉप्स आहेत 200, 200 रुपये, 200 रुपयाला टॉप. लेडीजचे लेगिन्स आहेत, बाहेर 950 प्राईस आहे MRP, आमच्या इथे 250.
झालं.
दाखव कसं आलं.
योगेश कोटवळ, मी नाशिकवरून आलेलो आहे. आपला नाशिकचा स्टॉल आहे. हा आपला नाशिक चिवडा आहे स्पेशल. याच्यामध्ये हा 100ला पाव किलो आहे. स्पेशल नाशिक चिवडा आहे. त्याच्यामध्ये ही मुगाची शेव आहे, ही मुगाच्या डाळीपासून बनलेली शेव आहे. त्याच्यामध्ये ही मीडियम तिखट आहे. ही शेवभाजीची आहे त्याच्यातली. ही शेवभाजी मिसळला चालेल. मिक्सवाले फरसाण पण आहे. आणि भाकरवडी गव्हाच्या पिठापासून बनवलेली ही. आणि ह्या चकली भाजणीची मल्टीग्रेन आहे, चवळी, मटकी, मूग सर्व कडधान्य मिक्स आहे त्याच्यामध्ये. आणि हे तूप आहे आपलं, हे देशी गाईचं तूप आहे, खिल्लारी गाईचं. जी रानामध्ये चरते त्या गाईचं तूप आहे. A2चं आहे. हे 350ला पाव किलो आहे. अर्धा किलो घेतलं तर 700ला आहे, 1 किलो घेतलं तर 1350ला आहे. आणि हा कुंदा आहे, बेळगावी कुंदा आहे. हे खव्यापासून बनलेला आहे, खवा, दूध, देशी घी त्याच्यापासून बनवलेलं आहे. आणि बाकी काही प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला हा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे आपला, लागलं तुम्हाला तर कुरिअरने पण पाठवतो आम्ही. Thank you.
हे हनीकॉममध्ये आलेले आहे. हा, हे आपलं स्टील आहे ना, सर्जिकल स्टील, त्याच्यामध्ये हनीकॉममधले आहे. याच्यामध्ये तुम्ही चपाती, डोसा, पुरणपोळी, घावणे पूर्ण टोटली ऑइल फ्री आहे. इकडे बघा, टोटली ऑइल फ्री, 50 वर्ष वापरा, काय होणार नाही त्याला, टोटली फ्री.
याची काय रेंज आहे तुपाची? तूप टोप काय?
पितळाची पण आहे. याची कलई केलेली आहे.
त्याला केलं
याचे 2 ते 3 वर्ष कलई चालते, पूर्ण आपण कलई करून आणलेला आहे.
इकडे बघा, आपल्याकडे बिडाचे तवे आलेले आहेत नवीन. हा हे पूर्ण बिडाचे तवे आहेत. हा याच्यात तुम्ही आहे ना चपाती, डोसा, पुरणपोळी, घावणे, आंबोळी पूर्ण ऑल इन वन करू शकता आणि शून्य तेलात करू शकता. आणि आपण आहे ना पूर्ण सीजनिंग केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सीजनिंग करायची काहीही गरज नाही. रेडी टू यूज आहे. आत्ता घरी जाऊन तुम्ही डायरेक्ट घरी जाऊन चपाती, डोसा, पुरणपोळी, घावणे, आंबोळी करू शकता. त्याच्यानंतर इकडे बघा, आपल्याकडं बिडाच्या कढाया पण आलेल्या आहेत, पितळाच्या कढाया आलेल्या आहेत, कॉफी कप आलेला आहे पितळाचा, मसाल्याचा डब्बा आलेला आहे. आणि पूर्ण टोटली ऑइल फ्री आहे आपल्याकडे. आणि लोखंडाचा पण आहे.
एक मिनिट जरा.
चार्जिंग संपली त्याची.
माझ्या ब्रँडचं नाव आहे मयुरा कलेक्शन. माझ्याकडे पूर्ण जयपुरी कलमकारीचं स्टॉक आहे. आमच्याकडे short top, shirt, one piece, three piece सगळे अवेलेबल आहेत आणि 38पासून ते 46पर्यंत सगळ्या साईज आहे. दादरमध्ये ही पेठ चालू आहे 5 नोव्हेंबरपर्यंत, तर नक्की भेट द्या.
चालेल, thank you. बोलिए.
ये हमारे लखनवी स्टॉल है, अपना प्रॉपर लखनऊ से ही है। ये आपको कॉटन, प्योर कॉटन पे कुर्ती है। स्टार्टिंग है यहाँ 650 रुपये से स्टार्टिंग है कॉटन पे। ये आपका रियॉन पे ये 750 का आएगा। एक ये मोडाल पे नायरा है, अगर ये लेगा कस्टमर तो ये 1100 का आएगा। स्टार्टिंग 650 रुपये से। ये चंदेरी पे गाउन है, दिख रहा है? वो निकाल के दिखाऊँ? ये चंदेरी पे है ऐसा, चंदेरी पे। और रिटेल प्राइस बताने का इसका ये फाइनल आपका ये 1200 रुपये का है। एक ये होगा चंदेरी, एक चंदेरी स्ट्रेट है। ये चंदेरी स्ट्रेट। एक ये गाउन है, मलमल पे गाउन, ये भी काफ़ी अच्छा डिमांड रहता है, अच्छा चलता है। 1100। बाकी ऐसा और भी वैरायटी, बहुत सारी वैरायटी मिल जाए। बाकी ऐसा शॉर्ट में चले तो ये देखिए 550 रुपये का आएगा। एक ही मलमल पे 750। ये प्रिंटेड भी काफ़ी अच्छा चलता है, ये आपको 750 का आ जाएगा। और ये मोडाल पे सेट चले तो ये सेट देखिए 1500 रुपये का सेट आएगा। सारा हमारे पास हाथ काम, मशीन काम कोई नहीं है। जितना देखिए सब हाथ के काम है। शॉर्ट में 550 से स्टार्टिंग है।
ठेवायला जागा नाही कपडे आणि अजून मिळालेले पण.
ये सारा शॉर्ट पे है। कपाट अजून असे बाहेर येतात.
ये 500 का आएगा,
इसका क्या रेंज है?
500 रुपये स्टार्टिंग रेंज। बाकी वैरायटी बहुत। देखिए मसलिन पे काफ़ी भी चलता है अच्छा, काफ़ी सॉफ्ट फैब्रिक है मसलिन। कलर डिजाइन है बहुत है। चंदेरी शॉर्ट चले, चंदेरी शॉर्ट है ये, चंदेरी का 750।
ये कश्मीरी कुर्ती है, बहुत सारी कलर वैरायटी सब मिल जाएंगे आपको। 1000 की दो आएंगी और 700 का एक आएगा लॉन्ग वाला, और लॉन्ग वाले 1000 के दो हैं, शॉर्ट वाले भी। कलर वैरायटी बहुत सारी मिल जाएंगी आपको।
इसका नाम क्या है?
कश्मीरी कुर्ती है सर, सब कश्मीरी कुर्ती ऑलरेडी।
ये सब कश्मीर। अच्छा, और ये सब वही वही वही.
लॉन्ग भी है, शॉर्ट भी है।
हाँ, क्या रेंज में है ये सब?
1000 के दो आएंगे
और बस.
बस।
आमच्या स्टॉलचं नाव आहे महालक्ष्मी आर्ट्स. तसंच आमच्याकडे विविध प्रकारचे दागिने मिळतात. सिल्वर बेसवर आहे, चांदीवर आहे, परत एक कॉपरमध्ये आहे, वेगवेगळ्या प्रकारचे बीड्स आहेत. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता, असे वेगवेगळ्या प्रकारच्या अशा बांगड्या वगैरे, त्या अशा बांगड्या बांगड्या वेगवेगळ्या प्रकारचे, असे हे असे नेकलेस वगैरे आहेत बघा, असे वेगवेगळ्या प्रकारचे. हे वेगवेगळ्या प्रकारचे बीड्स आहेत असे इथे आहे. हे सगळे वज्रटिका इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत सगळे वज्रटिका. तसंच हे केरला पॅटर्न, हे बघा, हे बघू शकता तुम्ही केरला पॅटर्न. हे 1 ग्राममध्ये 3000चं. तसं असं हे हँड पेंटिंग आहे राधाकृष्णाचे. तसंच हे एक जेंट्ससाठी मी खास बनवलं आहे. हे बघा असं वाघनख, हे कॉपरमध्ये आहे. अशा या वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या, मोती बितीच्या बांगड्या. तिकडे पण बघा वेगवेगळ्या प्रकारचे सेट वगैरे सगळे कॉपरमध्ये, गोल्डमध्ये वगैरे आहे इथे.
इकडे बघा, इकडे अशा या माळा बघा, अशा माळा पण आहेत. या सगळ्या 1 ग्रॅममध्ये आहेत. आपण सगळ्या बुगड्या अशा घेऊ शकतो. 1 ग्रॅममध्ये. ते वरती आहे सगळे सेट आहेत, सगळे सिल्वर बेसमध्ये सगळे आहे. ते कान वेगळ्या प्रकारचे.
काय याची रेंज काय आहे?
त्याच्या कानाचे 1800 पासून स्टार्ट आहे,
1800 2000 पर्यंत.
1800 पासून स्टार्ट आहे. तर आमच्याकडे हा गणपती आहे,
फ्रेम.
फ्रेम आहे.
याची किंमत काय आहे?
हा, त्याची किंमत 3500 आणि याच्या पाठीमागे लक्ष्मी यंत्र पण लावलेलं आहे.
याची किंमत काय आहे? 350. हं,
मध्ये लहान पण मिळेल तुम्हाला साईज, लहान 850ला येते, मोठी 3500 येते.
हं,
पाठीमागे चांगलं स्पेशल आमच्याकडे बघा सगळे वेगवेगळे केरला पॅटर्न वरती बघा, वरती पण सगळे केरला पॅटर्न वगैरे लावले.
हं, हं,
यात कशी ते वेगवेगळ्या प्रकारचे कोल्हापुरी साज मोतीमध्ये.
कोल्हापुरी साज.
हं,
1 ग्राम.
हं.
मी नाही घेत तसे, मला ते सोडूनच दिलं. हा 1 ग्रॅम मध्ये आहे कोल्हापुरीचा, हा 3200चा.
याची रेंज काय आहे? हं,
हा 1 ग्राम मध्ये. त्याला चंदनहार म्हणतात, हा चंदनहार आहे, हा आहे 3000 आहे.
हं,
हा 1 ग्रॅम मध्ये आहे चंदनहार. तसंच टेम्पल ज्वेलरी वगैरे पण आमच्याकडे तुम्हाला बघायला मिळते.
हं,
काही हवं असेल तर
हं, हं.
जरूर आमच्या स्टॉलला भेट द्या.
किती नंबर आहे?
स्टॉल नंबर 64, 64, श्री महालक्ष्मी आर्ट्स.
हो. अच्छा, हां. हं, हं,
नमस्ते, माझ्या दुकानाचं नाव साधना सारीज आहे.
हं,
माझ्याकडे सगळे साऊथचे व्हरायटी आहे, जसे की हे पटोला आहे, कांचीपुरम सिल्क आहे, धर्मावरम सिल्क आहे, टिश्यू सिल्क आहे, डिजिटल प्रिंट आहे, ऑर्गन्झा आहे, अशा भरपूर व्हरायटी आहेत.
हं.
त्याच्यामध्ये पण टिश्यू सिल्क आहे, टिश्यू वर्क आहे, बनारस सिल्क आहे, जलपरी आहे, अशा भरपूर व्हरायटी आहेत. सेलम सिल्क आहे, पटोला आहे, अशा भरपूर व्हरायटी आहे. ते मदुराई कॉटन आहे. त्यामुळे दुकानाला नक्की विजिट द्या. आपल्याकडे रिझनेबल प्राईसपासून आहे, 650पासून आहेत ते 12-13 हजारापर्यंत प्युअर सिल्कच्या पण आहेत. नक्की दुकानाला एखादी विजिट द्या आणि तुम्हाला कळेलच की किती छान मटेरियल वगैरे आहे. नमस्ते.
टेबल घेतलं काय? टेबल घेतलं बाहेर?
ते आहेत आपल्याकडे गाईच्या शेणापासून बनलेल्या. यामध्ये पंचगव्य आहे, गाईचं शेण, तूप, मध. यावरती 9 वेगवेगळे सुगंध आहेत आपले. होली हवन, कस्तुरी, मजमुआ, अगरवूड, सँडल, हिना, मग सॅफ्रन रोज, सॅफ्रन सँडल आणि ऊद असे 9 वेगवेगळे सुगंध आहेत. मग ह्यांचेच कॉम्बो पॅक आहेत ज्यामध्ये 6 वेगवेगळे सुगंध येतात, 3 वेगवेगळे सुगंध येतात असे आहेत. आता एक्झिबिशनमध्ये 20% कमीमध्ये आहेत आपलं उदबत्त्या. मग भीमसेनी कापूर आहे आपला, ते 100 ग्राम कापूर येतो, 240 MRP जो आता 210ला आहे. किंवा पंचगव्यचे दिवे आहेत आपले, इथे साजूक तूप टाकायचं आणि कापसाची वात लावायची. मग वात पेटवल्यावर हा पूर्ण दिवा पेट घेतो. मग तुपाचा आणि शेणाचा सुगंध यात दरवळत राहतो असे आहे. मग कपधूप आहेत, एक धूपस्टिक आहे आणि शेणाच्या गोवऱ्या आहेत. तो आपला गिफ्ट हॅम्पर आहे असा, ज्यामध्ये धूपस्टिक्स येतात, मग बांबुले उदबत्त्या येतात, 6 कप धूप येतो आणि भीमसेनी कापूर सुद्धा येतो. हा पूर्ण गिफ्ट हॅम्पर 750 MRP जो आता 550 मध्ये आहे आपल्याला. Thank you.